नमस्कार प्रेक्षकांनो, S News महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं मी सर्वांचं स्वागत करतो आहे. तसं का आपण पाहताय, पूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. तसंच नवी मुंबईमध्ये पण सर्व सत्ताधारी पक्ष असतील, अपेक्षा असतील किंवा इतर अन्य पक्षातील उमेदवार असतील, आपापल्या पद्धतीने प्रचार करून येत दिसत आहेत आपल्याला. तसंच आपण आज बेलापूर 191 51 या 151 या बेलापूर मतदारसंघात आपण आलेले आहोत. आपल्यासोबत बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार शिवशरण मल्लिकार्जुन पुजारी आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, सर्वप्रथम आपलं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्याला आपल्या बहुजन समाज पार्टीकडून उमेदवारी दिलेली आहे. लोकांसोबत तुम्ही लोकांमध्ये काय संदेश घेऊन लोकांपर्यंत तुम्ही पोहोचणार आहे, लोकांना काय सांगणार आहात?
आज आपण बघू शकता, सर्वात प्रथम घराणेशाहीच्या विरोधात ही निवडणूक बेलापूर मतदारसंघाच्या मतदार बांधवांनी घेतलेली आहे. कारण वडील कमळ घेऊन उभा आहे तर मुलगा तुतारी घेऊन उभा आहे. आणि जे उमेदवार 2 टर्म आमदार होते इकडचे महायुतीचे मंदाताई म्हात्रे, हे लोकांमध्ये आले नसल्यामुळं त्यांच्या संदर्भातसुद्धा खूप नाराजगी आहे. आणि जे अपक्ष उमेदवार आहेत, जे त्यांचा प्रचार यंत्रणा एवढ्या जोरात चालले आहेत, ते बिल्डर लॉबी पुरस्कृत उमेदवार आहेत. ह्यांच्या मागे खूप मोठी बिल्डर लॉबी उभी आहे आणि ते ह्यांना पुरवत आहेत. त्याप्रमाणे हे लोक प्रचार यंत्रणामध्ये यांनी लोकांनी आघाडी घेतलेली आहे. कारण त्या बिल्डर लॉबींचे काय कामं आहेत ते त्यांच्याकडनं त्यांना करून घ्यायचे आहेत, म्हणून ह्या लोकांना ते फंड पुरवत आहेत. मी एक सर्वसामान्य कुटुंबातला एक ह्या निवडणुकीमध्ये आदरणीय बहीणजी मायावतीजींनी माझ्यावरती जे विश्वास दाखवून मला जे तिकीट दिलेलं आहे, मी बेलापूरच्या सर्व मतदार बांधवांना एक अपील करतो. मी तुमच्यासारखा एक सर्वसामान्य कुटुंबातला एक युवक आहे. बहुजन समाज पक्षातून मी बेलापूर विधानसभा लढवतोय. माझी निशाणी हत्ती, 3 अनुक्रमांक बटन 3वरती माझी निशाणी आहे. मी सर्वांना विनंती करतो, ह्या घराणेशाहीला आणि बिल्डर लॉबीच्या पुरस्कृत असलेल्या उमेदवारांना जर तुम्हाला घरी बसवायचं असेल आणि तुमच्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला जर तुम्हाला विधान भवनमध्ये पाठवून तुमचे प्रश्न सोडून घ्यायचे असतील तर मला तुमचं मतदान देऊन निवडून द्या, एवढीच मी विनंती करतो. आणि जे रोजगारचा प्रश्न युवकांचा, हा प्रश्न खूप मोठा आहे. ह्या प्रश्नावरती सुद्धा मी काम करतोय. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो, नवी मुंबईमध्ये जे आपण आपले जे नेते बोलतात की आमची नवी मुंबई आम्ही सिंगापूर बनवू, ह्या पद्धतीने त्यांचे जे घोषणा होत आहेत, मी तुम्हाला सांगू इच्छितो साहेब, आज तुर्भा पट्टा हा सुद्धा बेलापूर विधानसभेमध्ये येतो. 2-2 3-3 दिवस पाणी नसतं तिकडं. आज तिकडचे आमचे माई भगिनी 1-1 2-2 किलोमीटर डोक्यावर हंडा घेऊन पाणी घेऊन येतात. ग्रामीणपेक्षा वाईट परिस्थिती आज तुर्भ्या विभागामध्ये, झोपडपट्टी विभागामध्ये कुठल्याही लोकप्रतिनिधी तिथं जात नाही आणि त्या गोष्टी ते लोक बघत नाही. म्हणून तिथल्या पण रहिवाशांना मी विनंती करतो, मी सुद्धा एक सर्वसामान्य कुटुंबातनं येतो, तुमच्या अडचणी त्या लोकांपेक्षा जास्त मला माहीत आहेत, म्हणून मी विनंती करतो एकदा तुमच्या भावाला, तुमच्या मुलाला संधी द्या, ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
तुम्ही अजेंडा घेऊन लोकांपर्यंत जाणार आहेत, लोकांना काय संदेश देणार आहात तुम्ही?
सर्वात प्रथम तर माझा एक प्रामुख्याने माझा प्रयत्न राहील की बहुजन आणि OBC समाजाचे युवक येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त संख्येने नगरसेवक होतील, हा माझा प्राधान्य राहील. आणि बहुजन समाज पक्ष, ज्या पक्षात तुम्हाला तिकीट भेटणार नाही, हे बहुजन समाज पक्षाच्या वतीने तुम्हाला तिकीट देऊन तुम्हाला नगरसेवक करण्याचा हा माझा पूर्ण प्रयत्न राहील. म्हणून सर्व माझ्या युवक बांधवांना आणि भगिनींना विनंती आहे, ही निवडणूक तुम्ही हातात घ्या आणि बेलापूर विधानसभेमध्ये बहुजन समाज पक्षाचा उमेदवार निवडून येईल याच्यासाठी तुम्ही आपल्या परीने प्रयत्न करा, एवढंच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
जसं तुम्ही पूर्ण OBC समाज आणि मराठा बांधव यांच्यामध्ये कुठं तर आरक्षणाबाबतीत वादविवाद चालू आहे, याबद्दल तुम्ही एक OBC समाजामधून येता, तुम्ही काय सांगणार आहेत, लोकांना काय आव्हान देणार आहात?
आमच्या बहुजन समाज पक्षाचा प्रामुख्याने आमचा अजेंडा आहे की OBC जात जनगणना करायचं. त्याच्यामध्येच आमचा भूमिका स्पष्ट होते की OBC समाजाच्या पाठीमागं ठाम उभं राहणारे बहुजन समाज पक्ष आहे.
आता तुम्ही रॅली बघताय, इथली महायुती असेल, महाविकास आघाडी असेल किंवा अन्य अपक्ष उमेदवार असतील, त्यांच्या पाठीमागे भरपूर असा प्रचारामध्ये माप दिसून येत आहे, तर काय सांगणार आहात तुम्ही?
तेच थोड्या वेळ अगोदर सांगितलं ना साहेब, बिल्डर लॉबी पुरस्कृत उमेदवार आहेत लोक. तुम्ही बोलता की मी आयुक्त होतो, मग आयुक्ताकडे आले कुठून एवढे पैसे? आज तुम्ही निवडणुकीमध्ये जे लोक बघतायत, तुम्ही ज्या प्रकारे तुम्ही प्रचार करताय, पैसा आला कुठून? हे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये तुम्ही आयुक्त असताना मी स्पष्ट आरोप करतो, तुम्ही सुद्धा पर्सेंटेज घेतलेले आहेत, म्हणून हे पैसे आज तुम्ही बाहेर काढताय. म्हणून साहेब स्वतः तुम्ही शिक्षक, एक उच्च शिक्षित टाकून तुम्ही तुमचे जे केलेले काम आहेत हे मागं ठेवू नका. ही नवी मुंबईकर जनता, बेलापूरची जनताला सर्व कळतंय. हे काय कुठं तुम्ही काय आमिष दाखवलं तर त्या आमिषाला बळी पडणारी ही माझी बेलापूरचे मतदार बांधव नाही आहेत. तुमच्या मागं किती बिल्डर लॉबी काम करते हे आम्हाला चांगल्याप्रमाणे माहिती आहे. आणि ह्या वेळेला तुम्ही जे विचार करताय ते बेलापूरचे मतदार बांधव तुमच्या दिशाभूल होऊन तुम्हाला मतदान करणार नाही. म्हणून ते बिल्डर लॉबी जे यांच्या मागं पैसा लावतोय त्यांना मी सांगू इच्छितो, ही एक
शेवटचा एक प्रश्न आहे, बेलापूर मतदारसंघामध्ये तुमची खरी लढत कुणासोबत असणार आहे?
माझी प्रामुख्याने लढाई ही घराणेशाहीच्या विरोधात आणि बिल्डर लॉबीच्या पुरस्कृत असलेल्या उमेदवारांच्या विरोधात माझी ही निवडणूक आहे आणि सर्वसामान्य OBC बांधवाला न्याय देण्यासाठी ही निवडणूक मला खूप महत्त्वाची आहे. म्हणून मी सर्व मतदार बांधवांना विनंती करतो, तुम्हीसुद्धा ही निवडणूक एक महत्त्वाची भूमिका समजून हे अशा घराणेशाहीच्या आणि जे प्रतिनिधी दोन वेळा तुम्ही निवडून दिले ते कधी त्यांना बेलापूर मतदारसंघ कुठून कुठपर्यंत हे सुद्धा माहीत नाही, म्हणून अशा उमेदवारांना घरी बसवा, माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कुटुंबाच्या युवकाला निवडून द्या, हेच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो.